नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या विदर्भ कट्टा रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर. याआधी आपण तुरीच्या दाण्याचा पुलाव कसा बनवायचा किंवा कशी रेसिपी असते हे बघितलेलं आहे. तर आज आपण वाटाण्याचा पुलाव कसा बनवायचा किंवा matar pulao कसा बनवायचा हे बघणार आहे, याची रेसिपी बघणार आहे. हा पुलाव आपण खूप मसालेदार चटपटीत असा बनवणार आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण नक्की बघा. या विंटर सीझनमध्ये जेवढ्या रेसिपी आपल्या झाल्या किंवा जेवढ्या रेसिपी आपल्याला करता येईल तेवढ्या आपण विंटर स्पेशल रेसिपी करणार आहोत. विंटर सीझनमध्ये जे जे आपल्याला बाहेर अवेलेबल होते त्यापासून जे जे रेसिपी बनेल त्या आपण सगळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी matar pulao बनवण्यासाठी मसालेदार बनवायचा आहे, त्यामुळे थोडं आधी वाटण काढून घेणार आहे मिक्सरमधून. त्याआधी इथे मी दोन कप तांदूळ घेतलेले आहे, अजून धुवायचे आहे, ते स्वच्छ साफ करून घेतले फक्त. आणि हे तांदूळ दोन कप आहे. त्यानंतर यासाठी जे वाटण बनवायचं आहे त्यासाठी आपण एक रफली कापून असा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे दिसत आहे की मी टोमॅटो घेतला, टोमॅटो एक मीडियम साईजचा. त्यानंतर मिरच्या घेतल्या चार ते पाच, मी अशा रफलीच कापून घेतल्या कारण आपल्याला मिक्सरमधूनच काढायचं आहे. आणि छोटा अद्रकचा तुकडा घेतला आणि लसूणच्या दहा बारा पाकळ्या. त्यानंतर खोबरं घेतलं. खोबरं असं पातळ मी आलू चिप्सर जे असते त्याने चिप्स पाडल्यासारखे बा पातळ असे त्याचे काप करून घेतले. आणि त्यानंतर पुदिना आहे, पुदिना हा फ्लेवरसाठी टाकायचा असतो, त्याने फ्लेवर छान येतो भाताला म्हणून. अगदी थोडासा हा मिक्सरमधून पण आपण काढू शकतो किंवा आपण डायरेक्टली तसेच पानं यामध्ये टाकू शकतो पुलावमध्ये. तर हे सगळं साहित्य मी आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेत आहे आणि बारीक याचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे सगळंच मी साहित्य टाकून घेतलेलं आहे टोमॅटोसहित, फक्त पुदिना मी टाकलेला नाही आहे. आज जर आपल्याला टाकायची इच्छा असली तर आपण टाकू पण शकतो. त्यानंतर याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपण करून घ्यायच्या पूर्वी मी आणखी काय साहित्य तयार करून घेतलं आहे ते तुम्हाला नक्की दाखवते. तर इथे मी वाटाणा घेतलेला आहे, एक मोठ्या वाटी भरून वाटाणा घेतला कारण आपण matar pulao बनवत आहे. तर त्यानंतर अर्ध गाजर कापून घेतलं, त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. त्यानंतर कोबी घेतली, फुलकोबी, थोडंसं फूल घेतलं त्याचं. त्यानंतर असे दोन छोट्या साईजचे बटाटे कापून घेतले. छान आपण matar pulao बनवा अथवा कुठलाही, त्यामध्ये आपल्याला व्हेजीस हे आपल्या इच्छेनुसार टाकणं किंवा नाही टाकणं हे असते. त्यानंतर खडे मसाले, आपण मसालेदार बनवणार आहे भात म्हणून आपण खडे मसाले इथे काही घेतले, तर अगदी थोड्याच प्रमाणात मसाले घेतले आहे मी. जर तुम्हाला नको असेल तर हे तुम्ही स्किप पण करू शकता. तुम्हाला जर साधा पुलाव बनवायचा असेल अगदी तर हे मसाले घ्यायचे नाही. तर इथे मी कलमी घेतली एक छोटा तुकडा, त्यानंतर मोठी विलायची, तेजपान, चक्रफूल, जिरं, त्यानंतर काळे मिरे आणि लवंग हे मी मसाले घेऊन घेतले. अगदी थोडे थोडे घेतले आपल्या पुलावला फ्लेवर आणण्यासाठी. त्यानंतर इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट खूप फाईन अशी करायची नाही आहे, थोडी दरदरी असली तरी चालते. तर इथे मी माझा कुकर घेतला आहे. त्यानंतर कुकरमध्ये आपण टाकून घेणार आहे तेल. तर तेल आपल्याला यामध्ये कुठलंही तेल वापरू शकतो. दोन दोन चमचे, दोन किंवा अडीच चमचे आपण तेल टाकून घ्यायचं यामध्ये. तेल वापरण्याऐवजी आपण जर तूप वापरलं तर पुलावचा जो फ्लेवर आहे तो आणखी रिच असा होतो. म्हणून ॲज your choice तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरू शकता. तर इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली आणि जे आपण खडे मसाले घेतले होते ते टाकले. हे खडे मसाले तेलामध्ये छान फ्राय झाले पाहिजे म्हणून आधी हे मसाले टाकायचे, नंतर आपण बाकी जे ओले जिन्नस आहे किंवा साहित्य आहे ते टाकायचे. तर इथे मी जी पेस्ट करून घेतली आहे कांदा टोमॅटोची ती पेस्ट टाकून घेत आहे. ही पेस्ट पूर्ण यामध्ये टाकून घ्यायची, कारण आपण जितकी आपल्या दोन कप तांदूळासाठी लागते तेवढेच साहित्य घेतले आणि तेवढ्या याची पेस्ट याला सफिशियंट आहे, म्हणून तेवढी पेस्ट यामध्ये तेलात टाकून घ्यायची. आणि ही पेस्ट लवकर फ्राय होण्यासाठी तेलामध्ये यामध्ये आधी आपण मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने काय होते, पेस्ट जी असते किंवा मसाला कांदा टमाटरची जी पेस्ट बनवतो आपण ती पेस्ट लवकर फ्राय होते किंवा लवकर शिजून जाते तेलामध्ये. तरी ते मी जेवढं आपल्या भातासाठी मीठ लागणार आहे तेवढं मी पूर्ण टाकून घेतलं, जेवढं चवीनुसार, कारण मग आत्ता थोडंसं टाकायचं आणि नंतर थोडं टाकायचं तर अशाने आपली प्रमाण आहे ते बिघडू शकते, एकतर खारट होऊ शकते भात किंवा मग फिक्का होऊ शकतो. म्हणून जितकं आपल्या भाताला लागते तितकं टाकून घेतलं. त्यानंतर मी पुदिना टाकून घेतला यामध्ये, लाल तिखट चवीनुसार, हळद टाकून घेतली, दोन चमचा धने पावडर टाकून घेतली. आणि आपण लाल मिरची पावडर जेव्हा टाकतो तेव्हा हे पण आठवण ठेवायचं की आधी आपण मिरच्या पण टाकलेल्या आहे हिरव्या. त्यानंतर गोडा मसाला टाकला एक चमचा. त्यानंतर माझ्याकडे थोडासा पुलाव मसाला होता, तसं तर याची काही गरज नाही तितकी, कारण आपण खडे मसाले टाकलेले आहे, तरी पण पुलाव मसाला जर आपण ते खडे मसाले न टाकता पुलाव मसाला एखाद चमचा टाकला तर त्यांनी छान फ्लेवर येतो पुलावला आपल्या, म्हणून तो टाकायचा. हे मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे त्या मसाल्याला, म्हणून हे बाकी जे व्हेजीस आहे ते टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी गाजर टाकलेला आहे. त्यानंतर जो आपण पाण्यात बटाटा ठेवला होता तो पण टाकून घेतला यामध्ये आणि नंतर कोबी टाकून घेतली आणि जो आपण मटार घेतला होता खूप सारा वाटाणा तो पण टाकून घ्यायचा. आपल्याला आवडत असेल तर यापेक्षाही जास्त टाकला तरी चालते. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला भातासाठी तेल थोडं जास्त वाटत असेल तर जास्त टाका. हे छान जितक्याही भाज्या आपण त्यामध्ये वापरल्या तेवढ्या सगळ्यांना लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी साधारण दोन चमचे आंबट दही टाकलेलं आहे. आंबट दही टाकल्याने पुलावची टेस्ट एकदम छान बनते, त्यामुळे नक्की तुम्ही दही टाकून बघा कधी पुलाव बनवताना. तर हे मिक्स करता करताच मी एक पाच मिनिटाचा वेळ घेतला आणि तांदूळ स्वच्छ धुवून ठे घेतले. मी तांदूळ आधीच धुवून ठेवले नाही की भिजत ठेवायचे वगैरे असं अजिबात केलं नाही, कारण तांदूळ मग तुटून जाते त्याचे दाणे, म्हणून मला ते आवडत नाही स्टेप. तर मी तांदूळ हे वेळेवरच धुते आणि ते लगेच पुलावसाठी मी वापरते. ते तांदूळ काही मी भिजत ठेवत नाही पाण्यात. इथे मी पूर्ण तांदूळ टाकून घेतले आहे स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गरम पाणी पण आपण टाकू शकतो किंवा थंड पाणी टाकलं तरी चालते. तांदूळ टाकल्याबरोबर पाणी सोडायचं नाही त्यामध्ये. आता मी जे मिक्सरचं पॉट होतं त्यामध्ये मसाला होता थोडा लागून, तर त्यामध्ये पाणी घेतलं ते टाकलं आधी आणि नंतर मी साधारण दोन ते तीन ग्लास पाणी टाकलं किंवा साधारण माझ्या अंदाजानुसार अशा पद्धतीने तुम्ही मोजून पाणी टाकू शकता. जसं की आपल्या बोटाच्या दोन रेषा असतात आणि दुसरी रेष जी आहे त्या रेषेपर्यंत हे पाणी टाकायचं तांदळाच्या वरती. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जर तुम्हाला लिंबू पिळायचं असेल, लिंबूचा रस किंवा लिंबू पिळून टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता नक्कीच. तर आता मी कुकरचं झाकण बंद करते आणि कुकरचे छान मीडियम फ्लेमवर ठेवते आणि दोन शिट्ट्या काढून घेते. दोन शिट्ट्यांमध्ये आपला पुलाव रेडी होऊन जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. तर शिट्ट्या काढून झालेल्या आहे, कुकर पण थंड झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता फायनल रिझल्ट. इथे matar pulao रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता इतका छान स्वादिष्ट असा बनतो हा पुलाव. नक्की बनवून बघा, कारण या सीझनला किंवा विंटर सीझनला मटर, मुळा, गाजर या सगळ्या गोष्टी इतक्या साऱ्या प्रमाणात मिळतात आणि स्वस्तसुद्धा मिळतात. म्हणून आपण हिवाळ्यामध्ये भरपूर चांगले चांगले पदार्थ बनवून खातो. त्यापैकीच पुलाव हा तर ऑलमोस्ट एक ते दोन दिवसानंतर बनणारा पदार्थ आहे सगळ्यांच्याच घरी, म्हणून तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने पण एक पुलाव.
आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. पुढील रेसिपी बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीला माहि रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल विदर्भ कट्टा रेसिपीज आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. वाटाण्याच्या किंवा मटरच्या रेसिपी आणखीही आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, जसं की वाटाण्याचे फ्रेश वाटाण्याचे अप्पे कसे बनवायचे ती पण रेसिपी आहे आपल्या चॅनलवर. त्यानंतर फ्रेश वाटाण्याची भाजी, रस्सेदार भाजी कशी बनवायची याची पण रेसिपी मी यावर टाकलेली आहे, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. हवं तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. या पुलावसाठी आपण काय काय साहित्य वापरले आहे त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिस्ट दिलेली आहे, नक्की चेक करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.